सगळ्यांना कसे आहात सगळे? तर good morning, good morning, good morning. आज सकाळ धरणं आणा आणा लावलंय. काय लावलंय? आणा. पोरगी म्हणती मोठी आणा, ही दुसरी पोरगी म्हणती आणा, आणि तिसरी पोरगी कुठे गेली?
मी नाही काय म्हणत.
काय आणायचं? काय आणायचं? हा आणायचं काय? आणा आणा लावलंय आज सकाळपासून. आणा आणि द्या, आणा आणि द्या, आणि कवा आणि कधी आहे का नाही?
हो
हा काय काय जगणं मुश्किल केले, जगणं मुश्किल केलं.
केलं असेल की. तुम्हीच केलंय आमचं, तुम्हीच केलंय आमचं.
आ म्हणजे मीच केलंय तुमचं. आ काय जे काय. हा आज ती काय आहे, आज मोरपंखी कलर आहे म्हणून साडी घातलेली दिसते.
माझी नाही मोरपंखी,
तरी म्हणलं, तरी तुझे नाव आहे मोरपंखी, कसली आहे?
माझी जरा डार्क मोरपंखी आहे.
बरं, अश्विनी आज डार्क मोरपंखी. मग मोरासारखं एकदा नाचून दाखवू. नाच रे मोरा आंब्याच्या बनात. अय
छोटा झाला कुठं गेला काय?
दाखवी नाचून मग,
गप्पा की.
दाखवी नाचून, नाचून दाव म्हण. अय अय
काय झालं?
आणो तिला उरकून दे की. काय नाही काय. चला चला, माझी बटाट्याची भाजी चालली मस्तपैकी छानपैकी. मला उपास आहे, मी बटाटा आणि ती भेंडी आणि ती भाकर ह्याच्या व्यतिरिक्त अक्का अक्का ही गेला, काय गेला नवरत्नाचा उपास गेला, पण मला दुसरं काय खाय गावलं नाही.
काय खायचं दुसरं?
काकडी, मिरचीचा डेचा, बटाट, भेंडी आणि ती कसली भाकर का
दसमी.
दसमी. हा ह्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो मला काही सुद्धा गावलं नाही.
मग आता काय तुम्हाला उपवासाला द्यायचं?
हा
काय द्यायचं तुम्हाला उपवासाला?
तर काय देते का मला उपवासाला? हा चांगलं चुंगलं वाटलं खायला गावून, पण काय गावलं नाही. असू द्या गोष्टीवर. मग आणखी काय म्हणते? असू द्या.
आणलं तुम्ही मला आणलं का म्हणून?
कवा हाणलं तुला?
आता
कवा हाणलं तुला? कवा हाणलं? मी तुला हाणलं,
कॅमेरा
मी तुला हाणलं. बर चल, ती बटाट्याचं चल, मी तुला हाणलं.
कसलं चट दिशी आणलं.
मी हाणलंच बोलते. अगं कॅमेरा चालू आहे अश्विनी, जरा खरं बोलायची. आ मी तुला हाणलं. कसं काय लागलं?
बोट उमटले की बाई.
बोट म्हटले बरं असू दे, ओम तरी चल उरक, माघारी हाणत नाही नवऱ्याला. तुला सगळ्या कमी देते. काय संस्कार, काय संस्कार, काय संस्कार आहेत माझे.
येऊ द्यात की. तुम्ही कसलं चट दिशी आणलं इथं? व्हिडिओ काढता काढता
का मी हाणलं व्हिडिओ मध्ये? तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून आपलं झूम करून बघा, मी कुठं मारलं का त्याला?
स्टॉप केला असेल,
अजिबात नाही.
व्हिडिओ स्टॉप केला असेल तुम्ही.
काय नाही चाललंय मस्तपैकी. अश्विनीचं माझं चालतं मस्करी, गप्पा गोष्टी चालतात, आहे का नाही? काय म्हणते आणखी, काय म्हणते आणखी?
खिडकीतनं उजेड येते, थांबा चला चला थोडं.
बस चाल. काय म्हणते अश्विनी, काय म्हणते सांग.
काय म्हणू, माझ्या खुर्ची बसू नका.
माझी खुर्ची आहे, माझी उपवासाची खुर्ची रासू द्या. आणि इकडे माझ्या स्वीट घरला अनुष्का, अनुष्काला काहीतरी आणायचंय आहे का नाही? इकडे बारामती सेल लागले, तिथे कपडे बघायला जायचंय.
काय आणायचंय?
28, 29, 30 नुसते कपडे बघून यायच्यात मस्तपैकी. अश्विनी
बघून नाही घेऊन यायच्यात.
कधी जायचं?
बघू जा ह्या वर्षी.
वापरायला टी शर्ट हे आणू का पोरींना, चांगलं असतात.
बर बर, दिवाळीत लय जागेवर सेल लागणार आहे, लय जागेवर.
नाही लागत दिवाळीत सेल.
कसं काय नाही लागत?
दिवाळीत एक एक चांगला ड्रेस आणायचा त्यांना, असा पार्टी वेअर मस्त 2-2 हजाराचा.
नाही. शर्ट
आणि आता घरी वापरायला आणायची 2-3 टी शर्ट पॅन्टी, कारण आता दिवाळीच्या सुट्ट्या ही कपडे लागतात ना.
बर बर, अनुष्काला आणि तुला पाहिजे तसली कपडे आणू. ओके हा चालतंय ना? अनुष्का तुला कसला कसला आणायचा? होय का अनुष्का?
मला बॅगी जीन्स आणायची आणि क्रॉप टॉप आणायचं.
बागी जीन्स आणि चेन क्रॉप. बर ठीक आहे.
चेन क्रॉप नाही,
आणि तुला कस
Chain crop,
Crop top.
Chain crop.
Chain crop आणायचं तिला, तर ठीक आहे. आणि अश्विनी तुला कसला आणायचा? ये लवकर तुझा सांग, व्हिडिओ बंद व्हायच्या आधी.
थांबा, बटाटा पिवळी.
आ हा हा
मला वय, मला मला नाही आणायची, पण पोरींनाच आणायची.
बर बर,
दिवाळीत आणायची साडी चांगली एक मस्त.
असू द्या.
रक्षाबंधनला पण नाही आणली, सोन्याने पैसे दिले होतं, पप्याने दिलं होतं, सगळं पैसे घरातच खराजलं, साडीच नाही आणली.
बर बर ठीक आहे, चालतंय. येतो तुम्हाला दोघीला काय पण घेऊन. आणि थांब, ह्या गोष्टीवर इथंच व्हिडिओ स्टॉप करू आपण. कसं व्हिडिओचं खूप मोठा झालाय. आणि
मी हायची वेळ भेट जाऊ नको.
काय काय बेच काय त्यात झालं?
टॉवेल कुठे?
आणि आगो करता करता का चिवी आली? आगो करता का करता आली तू? बरं केली की मग. बरं आणि अनुष्का तुझं ती काय आणायचं म्हणली एकदा?
बॅगी जीन्स आणि क्रॉप टॉप आणायचा आहे मला.
हा बॅगी जीन्स आणि क्रॉप आणायचा आहे. आणि अश्विनीला एक छानपैकी साडी आणायची. ह्या गोष्टीवर खूप असा छान व्हिडिओ झाला, मस्त झाला. आणि ह्या दोघीची खूप भारी भारी मी शॉपिंग करणार ह्या गोष्टीवर. चला आणखी कुणाला काहीच नाही आणायचं,
मींची व्याजच जाणार आहे, है का नाही चिव?
कोणची?
तू पेपर देऊन ये गणिताचा, मी आलीच तुला न्यायला, बर का?
ठीक आहे. आणि तिसऱ्या बायाला नाही काय आणायचं? माहीला नाही काय आणायचं?
बोलतच नाही ते तुमच्या बरोबर.
अय माही इकडे इकडे इकडे
रडावण्याशिवाय काय उद्योगच नसतं तुम्हाला खरंच.
इकडे की इकडे म्हणा.
थांब.
मग तिने माणसं आले आमच्या अजिबात घरातून बाहेरच निघत नाही.
बरं खाली घे टावेल. तुला काय आणायचं, कसलं आणायचं? हां बरं नवनीतचं काय आणायचं आणि ड्रेस कसला आणायचं आहे?
तिला काय अडचण आणायची.
बरं जीन्स क्रॉप, ठीक आहे ते आणू. कळतं ते आणायचं आहे पण तसंच म्हणतं नाना नाही कळत काय, आणि सेम तिच्यासारखंच आणायचं म्हणतं.
केस सुकव जा.
चला तर बाई ह्या गोष्टीवर अश्विनी साडी घातली, छान दिसते, स्वीट दिसते, तर असू दे.
बोललास का?
अगं हातात हात तरी दे तुझा, बायकोचा हातात हात पडणं पण चांगलं शुभ असतं.
गप बसा.
बरं असू द्या, मस्तपैकी लाडाची माझी बायको इकडे आहे म्हणा. हां
तुम्ही लय लय नाटकं करत जाऊ नका.
बरं असू द्या, मस्तपैकी अश्विनीसाठी एक लाईक करत जा. गुणी व बा आहे माझं घरातलं सगळं, घराचं जिथले तिथं करणं काय पतिकडे गुणी गुणी बाळ आहे हो, असू द्या, काम करणं जिथले तिथं सगळ्या गोष्टी करणं.
या इकडं बाई. आणू बटाटा आलो ग.
हां आणि काम म्हणजे कसं सगळ्या गोष्टी जिथली तिथं लागतात तिला, त्याच्यामुळं कसं होतं माहिती का, थोडं प्रॉब्लेम होतात, पण असू द्या.
हो ओके.
<laughs>
काय देता आणू काय माहिती, सगळ्या गोष्टी जिथले तिथं लागतात.
का काय झालं,
तसलं तिरकं बघू नका.
का काय झालं?
हा
पप्पा नुसतं म्हणतात आणि पप्पा काही जाणत नाहीत, आहे का नाही? मग पप्पा म्हणतात तर खरं ना. बस की, बसली की पाय पाय दुखतोय अगं माझा, असू दे.
बसा की, काय कामधंदा नाही वे
<laughs> असू दे, ठीक आहे.
सरा.
ये बा, ये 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 इकडं, इकडं या, इकडं ये की.
नाही नाही. हम्म.
झालं का पटापट? रात्री मी काय सांगितलेलं, झालं का पाठ?
हम्म. हम्म.
कितपर्यंत झालं?
22.
हम्म.
पण मी नाही मोबाईल बघितला अजिबात.
झालं ना?
हम्म.
ठीक. आणि तुझं धाव इकडे
माझं 200 झालं.
इकडे की मग तिथनंच कुठनं कुठ कितीपर्यंत झालं?
200.
20 10 200 पर्यंत झालेत.
हां.
म्हण आता तिचा एकोणीसचा म्हण.
19.
हम्म.
19 1 19, 19 2 34, 19 3 1 51, 19 चौक.
19 2 38 असतं बाळ.
19 2 38, 19 सोडून दे.
बरं आज पण एकदा पाठांतर कर की म्हण.
सोळाचा म्हणू का? सोळाचा. 6 1 6, 6 2 32, 6 3 48, 6 चौक.
64.
थांबा. 6 1 6, 6 2 32, 6 3 48, 6 चौक, 6 चौक 64, 6 5 80, 6 6 96, 6 7 112, 6 8 128, 6 9 100, 6 9 144, 6 10 160.
झालं की?
Good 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 good. आज काय वीजचा येतो, मला पण येतो.
20चा म्हणू का? 20 1 20, 20 2 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, 20 5 100, 20 सक 120, 20 7 140, 20 20 8 180, नाही, 20 8 160, 20 9 180, 20 200, 20 10 200.
Good good good. चार पाडपाट राहिल्यात, 17 18 19, तीन पाडपाट राहिल्यात.
हां.
तेवढं झालं पाहिजे आज संध्याकाळपर्यंत, तरच फोन दे.
माझं 15 पत्रच होतं.
आता तू तरच तुला मोबाईल देणार काय.
कुठं शिकली काय पतवर म्हणाय.
जा उरक उरक.
पतोर्ग.
पतवर नाही पर्यंत.
हां चला, तर या गोष्टीवर खूप असं ह्यांचा वेळ घेतला सगळ्यांचा अनमोल काढला एक छोटासा व्हिडिओ या गोष्टीवर. बाय काढा म्हणलं. मग काय म्हणते जान आणखी?
काय नाही, जायचंय शॉपिंगला बाप्पाचं.
चला काय नाही अश्विनी काहीच नाही म्हणत, मला ऐकू येत नाही काय, मला काय ऐकू येत नाही असं काय बोलल्यावर <clears throat> या गोष्टीवर.
शॉपिंगला जायचंय. नाही येत.
बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. बाय.